नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशन. मला या 3 ते 4 दिवसामध्ये मला 700 ते 800 कॉल आलेले आहेत माझ्या मोबाईलवरती, माझ्या नंबरवरती, कारण मी सगळ्या व्हिडिओमध्ये मी माझा नंबर देतो. तर मला या 3 ते 4 दिवसामध्ये 700च्या वरून मला कॉल आलेले आहेत की सर, ऑनलाईन फॉर्म समजा भरला तर पेमेंट होत नाही. आणि या आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशननी संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण भारतातल्या ग्रामपंचायतमध्ये एक लेटर पाठवलेले आहे. ते लेटर कोणते आहेत मी समोर सांगणार आहे, मी वाचून पण दाखवणार आहे. तुमच्या पण ग्रामपंचायतीला ते आलेले असतील. तर ते लेटर कोणते आहेत आणि आपल्याला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे. समजा फॉर्म भरला तर ऑनलाईन पेमेंट होत नाही, ऑनलाईन पेमेंट होत नाही आणि जे लेटर आले आहेत ग्रामपंचायतीला ते म्हणतात की DD मार्फत पेमेंट पाठवा. ठीक आहे, DD मार्फत पेमेंट पाठवला तर आपला फॉर्म इथे ऑनलाईन आपल्याला भरता येत नाही, तो सबमिटच होत नाही ऑनलाईन पेमेंट केल्याशिवाय. तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, कारण तुमच्याच कामाची माहिती आज मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशननी सगळ्या संपूर्ण भारतातल्या सगळ्या ग्रामपंचायतमध्ये एक लेटर पाठवलेले आहे. मला माझ्या सबस्क्रायबरनी मला लेटर पाठवलेले आहे. तो लेटर म्हणजे तोच जो लेटर आहे तो भारतातल्या संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये त्या आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशननी पाठवलेला आहे. ठीक आहे, एक गोष्ट तुम्हाला मी क्लिअर करून देतो. समजा आपण ऑनलाईन फॉर्म भरला तर ऑनलाईन पेमेंट केल्याशिवाय जो आपला फॉर्म जो आहे तो सबमिट होत नाही. आणि जो आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनने जे लेटर पाठवले आहे त्या लेटरमध्ये असे म्हटले आहे की DD मार्फत पेमेंट करा, पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म आपला जो पेमेंट आल्यानंतर तुमचं सिलेक्शन जे आहे ते पूर्ण होऊन जाईल. पण आपण समजा DD मार्फत पेमेंट करू तर त्यांना आपलं नाव कळेल, पण मोबाईल नंबर कशा प्रकारे करणार आहे. आपला फॉर्म तर इथे ऑनलाईन पेमेंट केल्याशिवाय सबमिट होत नाही ऑनलाईनमध्ये. ठीक आहे, तर ही सगळी माहिती कशा प्रकारे आपल्याला नाव नंबर त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे ही सगळी माहिती आपण समोर जाणून घेणार आहोत. मंडळी, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला ते लेटर कोणतं आहे तुम्हाला मी ते वाचून पण दाखवणार आहे. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये पण ते लेटर आलेले असेल. ठीक आहे, मला या 3 ते 4 दिवसामध्येच मला भरपूर जणांचे कॉल आलेले आहेत या विषयावरती. ते लेटर जे आले आहे त्या लेटरमध्ये असे म्हणतात की DD मार्फत पेमेंट पाठवा आणि जो आपण ऑनलाईन फॉर्म भरतो तर तो ऑनलाईन पेमेंट केल्याशिवाय तो ऑनलाईन फॉर्म सबमिट होत नाही. ठीक आहे, तर ते लेटर बघा, मी वाचून दाखवत आहे तुम्हाला. तर एका सबस्क्रायबरने मला हे जे लेटर आहे मला पाठवलं आहे. मी पण माझ्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन बघितलं आहे, पण माझ्या ग्रामपंचायतमध्ये जे आहे हे आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनने जे लेटर आहे ते पाठवलेलं नाही. म्हणजे आमचा चंद्रपूर जिल्हा पडतो, आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही ग्रामपंचायतींना पाठवलेलं असेल, पण माझ्या गावात जे ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीला आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनने लेटर अजून एकही पाठवलेलं नाही. ठीक आहे, पण हे जे लेटर आहे हे आहे बीड जिल्ह्याचं लेटर आहे, एका सबस्क्रायबरने मला पाठवलेलं आहे. मी ते जे आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनने जे लेटर पाठवलं आहे प्रत्येक ग्रामपंचायतीला, ते लेटर मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तुम्ही बघा, आता मी तुम्हाला वाचून दाखवते. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्याच कामाची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. तर बघा, ते मी लेटर जे आहे ते आता वाचून दाखवणार आहे. आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशन ही दिल्लीतील सामाजिक संस्था आहे जी भारत आणि परदेशात विविध उपक्रमांद्वारे निरोगी समाज निर्माण करण्याच्या दिशेने काम करते. आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे. आम्ही ग्रामीण आणि शहरी नागरिकांना प्रभावित करणाऱ्या आरोग्य समस्यांचे निराकरण करण्यावर लक्ष केंद्रित करतो. आम्ही केलेल्या राष्ट्रीय सर्वेक्षणातून असे दिसून आले आहे की चुकीचा आहार आणि व्यसनाधीनतेमुळे नागरिकांना विविध आजार होतात. हीच परिस्थिती कायम राहिल्यास येत्या 30 वर्षात प्रत्येक घरामध्ये कर्करोगाचा रुग्ण असेल. परंतु जागरूकता निर्माण करून आणि आता यावर कार्य करून आम्ही हा धोका लक्षणीयरित्या कमी करू शकतो. आम्हाला नवीन कार्यक्रम सुरू करून आरोग्याबाबत जनजागृती करून समाज निरोगी बनवायचा आहे. शहरे आणि खेड्यातील प्रत्येकजण मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सदृढ आणि आरोग्य समस्यापासून मुक्त जीवन जगू शकेल अशी व्यवस्था निर्माण करणे हेच आमचे ध्येय आहे. आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनमध्ये आम्ही लोकसहभागातून आरोग्यविषयी समस्यावर सोडवण्यावर लक्ष केंद्रित करतो. आम्ही सकस आहार, व्यसनाधीनतेशी लढा, शिक्षण आणि संसाधने प्रदान करून सार्वजनिक आरोग्य सुधारण्यासाठी कार्य करतो. सध्या स्थितीत आरोग्य सुधारणे आणि भविष्यातील आरोग्यास बाधा येईल अशा समस्यांचा प्रतिबंध करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही प्रत्येक गावात 2 आरोग्यदूत मानधन तत्वावर नियुक्त करणार आहोत, जे नागरिकांच्या घरोघरी जाऊन जागरूकता निर्माण करतील आणि त्यांना आरोग्यदायी सवयींबद्दल शिक्षित करतील. आम्ही त्यांना प्रशिक्षण देऊन आपल्या गावामध्ये नियुक्त करणार आहोत. तर बघा, इथे या लेटरमध्ये अर्ज कसा करायचा आहे ते पण इथे दिलेलं आहे. मी तुम्हाला ते वाचून दाखवणार आहे. इथे पात्रता पण दिली आहे, ते पण मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर बघा, किमान 10वी पास व समाजसेवेची आवड असावी, दुचाकी व मोबाईल असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय करतेवेळी कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 50 वर्ष असणे आवश्यक. विधवा महिला, माजी सैनिक, अपंग व्यक्ती यांना आरोग्यदूतकडून 30% जागा राखीव आहे. आपली सध्याची नोकरी किंवा व्यवसाय सांभाळूनही हे काम करता येईल. मासिक वेतन 12,500 रुपये प्लस 4,000 रुपये प्रवास भत्ता असे एकूण 16,500 रुपये प्लस 10 लाख रुपये रकमेचा अपघाती विमा देखील याच्यामध्ये समाविष्ट आहे. तर आपल्याला अर्ज कसा करायचा आहे ते बघा.
पात्र उमेदवारांनी आमच्या अधिकृत वेबसाईट www.arogyadoot.organization या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरावा आणि ऑफिस क्रमांक G97, Haware Fantasia business park, flat क्रमांक 47, सेक्टर 30A, in orbit मॉलजवळ, वाशी, तालुका ठाणे, जिल्हा ठाणे, मुंबई 400703 या पत्त्यावर 950 रुपयांचा डिमांड ड्राफ्ट DD पाठवावा. अर्ज आणि डिमांड ड्राफ्ट 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशनतर्फे जे लेटर आलं आहे प्रत्येक ग्रामपंचायतीला, ते म्हणतात की 950 रुपयांचा जे फी आहे ते आम्हाला DD मार्फत पाठवा, ते पण 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. ही शेवटची तारीख आहे 15 फेब्रुवारी 2025. त्याच्यापर्यंत जे हा जो DD आहे त्या तारखेपर्यंत हा त्यांच्याजवळ पोहोचला पाहिजे त्या पत्त्यावरती. ठीक आहे, अशा प्रकारे ग्रामपंचायतीला लेटर आलेले आहे. पण काही जणांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण होत आहेत की आपण हा DD 950 रुपयाचा पाठवू, ठीक आहे पाठवू, पण जो आपला ऑनलाईन फॉर्म आहे तो कशा प्रकारे भरायचा आहे? कारण जो आपण ऑनलाईन फॉर्म भरला तर जे ऑनलाईन पेमेंट आहे, ऑनलाईन पेमेंट केल्याशिवाय हा जो फॉर्म आहे आपला तो सबमिट होत नाही. ठीक आहे, आणि जर आपण 950 रुपयांचा DD पाठवला, आपण जर 950 रुपयांचा त्याच्याकडे DD पाठवला तर त्यांना आपला नंबर कसा कळेल, आपला ईमेल ID कसा कळेल, ठीक आहे, आपला ॲड्रेस कळून जाईल, आपलं नाव कळून जाईल. ठीक आहे, पण आपला जो मोबाईल नंबर आहे तो त्यांना कसा कळेल, तर तो त्यांना कसं कळेल, तर ही सगळी जी आता तुम्हाला प्रोसेस आहे ती मी आता सांगणार आहे कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. हा व्हिडिओ थोडा लांब होणार आहे म्हणून ही जे प्रोसेस आहे मी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त एवढंच मला सांगायचं होतं की सध्याच तुम्ही जो DD आहे तो त्यांना पाठवू नका. ठीक आहे, ग्रामपंचायतीला लेटर आले आहे, त्याच्यात ॲड्रेस पण आहे आणि त्याच्यात म्हटलेलं आहे की ऑनलाईन फॉर्म भरा आणि जो DD आहे 950 रुपयाचा आम्हाला पोस्टाद्वारे आम्हाला DD त्या पत्त्यावरती पाठवा. ठीक आहे, पण ऑनलाईन फॉर्म ऑनलाईन पेमेंट केल्याशिवाय सबमिट होत नाही, एवढं लक्षात घ्या, सगळ्यांना माहीत आहे. सध्या DD पाठवू नका. मी उद्या किंवा या 2 दिवसामध्ये अजून परत व्हिडिओ बनवणार आहे, त्यांच्यापर्यंत आपला नाव नंबर कसा जाईल. आज मी ती वेबसाईट ओपन करून बघितली तर ती वेबसाईट सध्या त्याच्यावरती काम चालू आहे, म्हणजे तो जो ऑनलाईन पेमेंट आहे तो वगळून टाकतील आणि फक्त आपल्याला फॉर्म भरा आणि सबमिट करा एवढंच राहणार आहे. कारण मी आज जे वेबसाईट आहे, आजची किती तारीख आहे, 8 तारीख आहे शायद, तर आज मी ते वेबसाईट ओपन करून बघितले पण ते वेबसाईट ओपन होत नाही, म्हणजे त्याच्यावरती आता काम चालू आहे, म्हणजे ते प्रोसेसमध्ये आहे. त्याच्यामधून जो ऑनलाईन पेमेंट आहे तो काढून टाकतील आणि फक्त त्या तुमचं नाव नंबर वगैरे त्याच्यामध्ये ऑनलाईन भरा आणि जो DD पाठवून आपण आपल्या नावाने तो DD 15 फेब्रुवारीपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचला तर तो ऑनलाईन फॉर्म जो आपण नाव टाकलं तो आणि जो DD पाठवलं ते नाव मॅच झालं तर आपला फॉर्म सबमिट होऊन जाणार आहे. म्हणजे आपला जो फॉर्म आहे सक्सेसफुली सुरळीतपणे सुरक्षितपणे सबमिट झालेला समजा. ठीक आहे, आपण ऑनलाईन फॉर्म आता त्या वेबसाईटवरती काम चालू आहे, टेन्शन घेऊ नका, सध्याच पाठवू नका, 2 दिवस वाट पहा. मी अजून परत 2 दिवसानंतर आपला जो व्हिडिओ आहे याच्यावरती बनवणार आहे. ठीक आहे, कारण सध्या काम चालू आहे त्या वेबसाईटवरती. आजच मी उघडून बघितलं तर ती वेबसाईट ओपन होत नाही, अंडर प्रोसेसमध्ये दाखवत आहे, म्हणजे त्याच्यावरती काम चालू आहे. ठीक आहे, सध्या DD पाठवू नका. प्रत्येक ग्रामपंचायतीला हे जे लेटर आहे आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशननी पाठवलेलं आहे. ठीक आहे, DD मार्फत सध्या पेमेंट कुणीच पाठवू नका, कारण मला भरपूर कॉल आलेले आहेत याच्यावरती. मी एका महिन्या अगोदरच मला याच्याबद्दल माहिती होती, माझ्या मित्रांनी ही माहिती दिली, मी व्हिडिओ बनवून टाकला. यूट्यूबवरती फक्त माझाच व्हिडिओ अवेलेबल आहे. या आरोग्यदूत वेलफेअर फाउंडेशन जे भरती निघाले आहे त्याच्यावरती फक्त माझाच आहे. ठीक आहे, तर बघा सध्या कोणी DD पाठवू नका. जे वेबसाईटचं जे काम आहे ते आता अंडर प्रोसेसमध्ये आहे, म्हणजे ते वेबसाईट आता ओपन होत नाही आज, उद्या होईल. मी उद्या ओपन करून सविस्तर मी फॉर्म भरून त्याच्यानंतर मी अजून पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. कारण जे आता ऑनलाईन पेमेंट आहे, ऑनलाईन पेमेंट केल्याशिवाय सध्या तो फॉर्म सबमिट होत नाही. आणि या लेटरमध्ये असं म्हटलं आहे की ऑनलाईन फॉर्म भरा आणि जो DD आहे 950 रुपयाचा तो आम्हाला पोस्टाद्वारे त्या पत्त्यावरती पाठवा. ठीक आहे, सध्या DD पाठवू नका, त्या वेबसाईटवरती काम चालू आहे, तेथून ऑनलाईन पेमेंट कट होतील, फक्त आपलं नाव, नंबर, ईमेल ID वगैरे आता त्याच्यामध्ये प्रोसेस चालू आहे. ते प्रोसेस पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर मी उद्या परत ते वेबसाईट अजून ओपन करणार आहे. मी माझा स्वतःचा फॉर्म भरणार आहे, त्याच्यानंतर मी अजून परत व्हिडिओ बनवणार आहे. ठीक आहे, सध्या कोणी DD पाठवू नका. तर मंडळी, मी प्रवीण शंभरकर, आजची एवढीच माहिती होती. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, काय लागलं तर मला व्हॉट्सअप करा किंवा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. ठीक आहे, तर मंडळी माहिती समजली असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून हे जो व्हिडिओ आहे तो शेअर करा, त्या तरुणापर्यंत पोहोचला पाहिजे ज्यांना नोकरीची गरज आहे. आपल्याला सगळ्यांना नोकरी लागू शकत नाही सरकारी, ठीक आहे, तर प्रायव्हेटमध्येच हे जे आहे आपल्याला भरावं लागणार आहे. तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल आणि समजला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहितीबद्दल भेटूया आपण उद्याला. नमस्कार.